सलग पाचव्यांदा महापौरपदी महिला बसणार आहे चंद्रपूरच्या, काय सांगाल?
आता खरं तर असं आहे, शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकाली आमची या जिल्ह्याची आराध्य देवता आहे. तर महिलांचा सन्मान होत पुन्हा एकदा ओबीसी महिला निघाली तर आनंद आहे. मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीबद्दल आम्ही जेव्हा कार्यकर्ते म्हणून काम करायचो तेव्हा आमचा नारा असायचा, भाजपा की क्या तयारी, बच्चा बच्चा अटल बिहारी. याचा अर्थ असा होता की आमच्या पक्षाचा कार्यकर्ता, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, गाव स्तरावरचा कार्यकर्ता इतका क्षमतावान आहे जनसेवा करताना, तो हृदयापासून अंतःकरणापासून जनसेवा करतो. मला विश्वास आहे की महापौरपदी भारतीय जनता पार्टीची महिला, सक्षम नारी या चंद्रपूर महानगराच्या विकासासाठी महापौर बनेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
ठाकरे सेनेने हे सगळं.